हं.
एक आहे ready to cook curry paste, त्याला आपण मराठा मसाला नाव असं दिलेलं आहे, आणि दुसरं आहे कांदा लसूण तिखट.
ओके. ओके.
तर Maratha masala ready to cook curry paste, त्यात तुम्ही विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहे, त्यात आपण काही प्रोसेस पण केलेली नाही आहे.
हं, हं.
आपण छोट्या बॅचमध्ये करतो आणि जसं सेल होईल तसं आपण पुढची बॅच तयार करतो, म्हणजे लोकांना फ्रेश पण मिळेल आणि प्रिझर्वेशन तर आपण काहीच यूज नाही. सॉल्ट आणि ऑइल हे दोन्ही वापरलेलं आहे त्यात, which acts as natural preservative, म्हणजे केमिकल प्रिझर्वेटिव्ह ॲज सच आपण काही यूज नाही केलेलं.
ओके. अच्छा. okay.
आणि कांदा लसूण तिखट हे म्हणजे रेसिपी तर I think जनरेशन्सनी चालत आलेली आहे. त्यात फक्त माझ्या आईची रेसिपी आहे, त्या म्हणजे तिची रेसिपी आहे, तिने पुढं मला दिली आणि मी ते फक्त करते.
हं.
त्यात रेसिपीमध्ये आपण काही बदल केलेला नाही आहे. म्हणजे जे आहेत इन्ग्रेडियंट्स, ला लाल मिरची लागते फक्त, कुठली लाल मिरची आपल्याला तिखट, स्पाईस, रंग ते सगळं हे करून गरम मसाले वेगळे वेगळे जे लागतात ते करून आपण फक्त ग्राउंड करतो आणि त्यात मिसळतो कांदा आणि लसूण.